सो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलोय, आंघोळ झाले, नाश्ता असा सगळा झाले. चाललो आता या मॅडमला सोडायला कॉलेजला. कपडा तो हा
हो,
चालले कॉलेजला सोडायला. आणि भाई हा ब्रेकला
असं आतमध्ये गेलं
यो इथं अटकला आणि पुढचं एक तिथं अटकले.
टायर नाही कसला आतमध्ये गेले.
दोन ट्रॅक्टर भाई अटकले. काही ना निंबू पिला लागा आता. तर काहीच पहिल्याला सोडून येतात, नंतर निंबू आणता पिलाला. Mummy bye bye. आणि मम्मी काहीच रात्रीने 11 वाजता सलाईन लावून आले. कुठं दिसत बी ना मम्मी गेटची. आणि हां असं दिसलीस अजून कोण दिस.
सरक ना, सरक जराशी.
<laughs>
परत केक खोलायला नको मला.
रात्रीने 11 वाजता सलाईन लावून आले. आता कसं वाटतं?
बरं वाटतं जरा आता.
तोंड बघ, तोंड जा अंग जाऊ जा.
उपास आज.
उपास आहे. तर काहीच पहिलं सोडून कॉलेजचे.
बाय लिली. Lily bye.
आता हिला सोडले या मेट्रो स्टेशनच्या खाली. हां, तर काही चालू नाही पण घरी आता. मी मगाशी दिला सोडून आलो आणि तिथे एक ट्रॅक्टर बसलेला आणि एक इथं बसला. आता JCB आले बाई, किती ऊन पडला ती माती तशीच. हे बघा, एक ट्रॅक्टर कारले वाटतं. हो, एक गेला पलटी इथं. थ्रू JCB थ्रूनी गेले. ते साईडला जाऊ दे. हे किती झाले खाली, त्याला ओरी मागं आणले कसा ऐसा. वरती काम चालू यांचा एक. काय मटेरियल टाकायचं ना, रास मेहनत लागतं भाई. JCB बोलवावं लागले. इथे एक कसलं भाई, समोर JCB लागले इथं नाही तिकडं. तर आता भाई JCB काढले. आवरा ऊन पडतं तरी भाई सुकना सीन आहे भाई, एकदम सीन आहे. तर काही चाललं होतं बाहेर कुठं, थोड्या वेळाने दाखवतो कुठं चालले आता. काही आता चाललं जरा बाहेर आणि पब्लिसिटी बघा. कोण आहे वाक? काय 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 काय? आणि एक गाडी. काय बोलता भाऊ?
Hello hello hello. तर गाईज चालले आता बाहेर. कुठं जातो दाखवी ना तावरी सगळे चालले आम्ही. दीदी येणार होती पण दीदी गेली कॉलेजला, तिथं प्रॅक्टिकल आहे, मी नाही येत. मग तिला मग सोडली आणि आता आम्ही चाललो बाहेर फिरायला. तर चला काहीच मजा करू आज. आता कर गाईज, चला जाऊ आता. गाईज आता आल्या कुठं काही नाही इथं दिसं, काही नाही सर गावात ते सगळा झाडाचं. आणि कुठं आले बाई? अरे बाबा याके शांतीसागर इथं कसं आलो गाईज? आता आल्यावर शांतीसागरला. येस गाईज, आज मजा करू, आज मजा करू दिवस ना फरलो, आज मजा करायचा दिवस आहे, फुल मजा करेन गाईज. आणि मला ब्लॉग अपलोड करायचं पण नेटवर्क नाही भाई. थांबा कसा जुगाड करता, पहिले ब्लॉग अपलोड करता. आणि गाड्या सगळ्या तिकडे ठेवल्या. आज गर्दी पण नाही, 1 2 3, तीनच गाड्या, दोनच गाड्या बाहेर, 2-3 रिक्षा आहेत बस. बाकी सगळी पब्लिक उतरतो आपली. गाईज कोण कोण तुम्हाला दाखवतो आता. ही सुष्मीची पोर, यो बारक्या, हे भाऊ नाचो, ही आदगर
घेत. हे कोणतं काय आहे?
संख्याचा,
भाज्या बिज्या कोणत्या आहेत? त्याचा डब्बा आहे बघ.
ही रेश्माताई,
त्या पण पिशव्या आहेत.
ही दुर्वा, ही सुषमाताई, यो आदकर, छोटा आदकर,
हाय हाय. भैया.
यो रोडपालकरचा पोरा, पोर पोऱ्या पोऱ्या. राईट आता इकडे आल्या. आणि हे आदकर भाऊ काय बोलता, बरास पार्टी हवाय का?
हा.
पार्टी
कधी कसली?
द्या कसली. सो गाईज आता इकडे आल्या, जाता आतमध्ये काय जाता इथं आल्याव आणि गाणी चालू आहेत रोखता रात जोरान. आणि भाई गाणं नका ऐकू तुम्ही, फक्त बघा इथं आल्याव पब्लिक कोण ना, आम्ही हवीतच असा गाणी आहेत बस. गाईज आम्ही आमच्यासाठी अख्खा बुक केले पण माणसात ना फक्त त्यांची एक फॅमिली आहे बस, अख्खा आमचाच आहे. रोखता कारण गाणी चालू आहेत बस, नंतर कॉपीराईट कॉपीराईट काही नाही यायचा. आम्ही रोखता राहा जोरा जोरान. बघा काहीच बालदी भरली पाण्याची भाई, कॉक बंद कर, बालदी भरली. गाईज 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 माग आवाज येतं. या रे, या या या.
चालेल.
ये लवकर.
माझी पण सरकत नाही म्हणून बाबा मी.
अरे थांबला यो. ए guys, guys, copyright, guys, copyright, guys, copyright. भाऊ साईडला guys, copyright, guys, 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 hello, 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 copyright म्हणून hello, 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 hello. Guys, copyright म्हणून रोखताव. मागं गाणी चालू आहे आता, व्हिडिओ डिलीट होईल आपली. ये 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 ना, ये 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 ना, ये. अरे काही नाही, ये पाण्यात जाशील, ये ये ये.
काय आलं ताई? बाई मी कधीपासून बाहेर होतो कारण की ब्लॉग अपलोड होत होता, नेटवर्क नाही. एकदा अपलोड झाला, काय झाला काय माहिती, डिलीटच झाला डायरेक्ट. अपलोडिंग झाली फुल, डायरेक्ट गायब झाला. तर मग पुन्हा अपलोड झाले आता, म्हणजे टाकले झाला अपलोड. आणि आता चालू भाई पाण्यात. आता बाकी पाण्यात दाखवतो तुम्हाला आता कशी मजा करतो. चला भाई आता पाण्यात डायरेक्ट वरती आल्या आणि सरपंच का माहिती नाही म्हणा. सरक भाई, सरकत ना माझ्या भाई. आता डबल दुसरी स्लाइड चाललो. ही फास्ट जातं बोलतो रास, ही फास्ट जातं हिच्या आता आता डबल आल्या स्लाइड माटे बस पहिला. अरे सगळी चल, सगळी चल.
म्हणा तशी म्हण तशी.
हा कसं जायचं? सिंगल सिंगल पहिले तुझा व्हिडिओ काढला आम्ही तुझा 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 पहिला.
माझी करायची.
सो काही जात नाही, मग अशी मजा करतो मस्त की. खाण्याच्या बाहेर आले जेवायला, तर जेवायला मस्त की चिकन आहे, कांदा, भाकर. काय बोलतोय हो, मजा आली.
मजा आली तुझी.
स्लाइड मोठा होता ना तो. तिकडे भाजीवाले, भाजी मेंबर, भाजी मेंबर जो की लांब बसलाय. आणि इकडं मागं जेवतो भाई सगळी. मी पण जेवून घेतो. जेवलो आता आणि पुन्हा चालू तिकडं. आणि आम्हाला स्टॅम्प लावले वापस. The water park नाही काय जो वापस WP वापस वापस चाललो आम्ही. जेवलो आता. तोंड मागले का नाही, तोंड ना मागला. तर आता आम्ही हावरे आला पुढं, बाकी ताईच आहे मागून. चला पुन्हा जाऊ आता. बाई खोकला झाली दोघांच्या पोरांना तरी आवसा आहे बरोबर. तोंड बघा, तोंड बघा. पाच
बाई एक ब्लॉग मध्ये टाकू
हा.
काय बोलता
स्विमिंग पूल अख्खा आपल्यासाठी बुक करून ठेवले आज.
भाई, म्हणून खाली आहे ना तर भरलं असतं.
ओनली फॅमिली
अख्खी फॅमिली बघतो भाई बुकिंग अख्खा खाली ना तर भरलं असतं. झालं आवश्यक झाले लोकांची. गाईज आता चाललो, आंघोळ बिंघोळ केली मस्त आतमध्ये आणि जाऊन पुन्हा मज्जा केली. पुन्हा नेला, भेटला भेटला भेटला. चष्मा येलता, चष्मा येलता भेटला. भाऊचा चष्मा येलता पाण्यात भेटला. तर काही अख्खा बुक केलता का आम्हीच. कसं वाटलं? अख्खा आपलाच आहे.
आपलाच आहे ना, भारी लय भारी.
तर अख्खा बुक केलता अख्खा इथून तिथपर्यंत. तर गाईज आता चाललो, बाय बाय आनंद सागर ना शांती सागर वाटतं कुठला, शांतीबाई सागर. तर काही चाललो आता, चलो डायरेक्ट घरी. गाईज निघलो आता आणि थोडा वर त्याला टपावा. पावसा माग आहेत, पावसा तिकडे आहेत. आणि मी इथं आहो सनरूफ मध्ये. भाई कोण आहे रे हो? भाई परशील, भाई परशील. कुठं आल्या होता? हा कुठं आल्या? इथं काही घरी चाललो आता आम्ही. बाय बाय का बाय बाय, चाललो घरी. आता जस्ट आलो घरी. मातोश्री कुठं चालल्या? हा हा कुठं आल्या?
मामाच्या इथं.
कोणच्या?
तुझ्या माझ्या माहेरी.
काय मम्मी तब्येत खराब आहे, मम्मी चालले मामाच्या वस्तीला. पाणी पण आमचं जेवण चालले.
आमचं पाणी
पाणी आमचं सर्दी नको व्हायला म्हणून, सर्दी झालेली आहे, पाणी चेंज नको व्हायसाठी म्हणून <laughs> पाणी पण देतं.
समोर पाणी आधीच झाले.
तर काहीच मम्मी चालले मामाच्या इथं आता जस्ट आले मी पण. आणि मम्मी तब्येत खराब आहे, मम्मी मामाच्या पाठवतो हाकलता आता. दीदी कॉलेजची डायरेक्ट तिकडून तिकडे गेले, म्हणजे कॉलेजची ती मैत्रिणीसोबत गेले डायरेक्ट डायगरला. आता मम्मी चालले, तब्येत थोडी खराब आहे म्हणून मम्मी तिकडे झाले थोडे दिवस. नाचा अप्पा नाचा. तो काय मगाशी मम्मी गेली मामाच्या इथे, पप्पा घेऊन गेलं तर त्या टाईम झाला बरंच, तरी 2-3 तास झालं, जास्ती पण झालं असेल. तर गेली आणि जेवलो बिवलो नंतर. आणि आज काही थोडासा दमलो, हां थोडासा. तर काही ना झोपतो आता, उद्या कॉलेज आहे, कॉलेज जायला लागेल. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही कमेंट करा कसा वाटला हा ब्लॉग. तुम्ही कमेंट करत नाही, तुम्ही फक्त ब्लॉग बघता निघता, ब्लॉग बघता निघता. लाईक पण करा भाई, पैसे लागत ना, खरोखर पैसे नाही लागत लाईक करायला. एकदा करून बघा, लगेच करून बघा, पैसे लागतात का. लाईक करा, केला केला केला, केला ना तर लाईक करायला पैसे लागत नाही, कमेंट करायला पण नाही लागत. दोन्ही करत जा रोज, मला पण बरं वाटेल. तर गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.